मॉर्निंग मैत्रिणींनो, आता वाजलेत मैत्रिणींनो 7, 7:30 झालेत आणि माझी देवपूजा मी करायले. म्हणजे चला एक व्हिडिओ टाका. आज लई ऊन, आज 7ला उठले, 6:30ला उठले मैत्रिणी मी, तरी इतकं ऊन जाणवायले. आज जास्तच ऊन आहे, पण असू द्या, कामं तर आपल्याला करावंच लागते रोज रोज. मंगल कलश मैत्रिणी मी काल सगळं काढलं होतं, हे सगळं काढलं, घासलं, हे समया घासल्या. व्हिडिओमध्ये दाखवायला लय वेळ जमत नाही मैत्रिणी, व्हिडिओ ना लय लांब होतंय, असा मोठा व्हिडिओ झाला ना मग बंद पडतंय, त्याच्यामुळं दाखवलं नाही मी. ऐकू लई चटका बसला की असं होतंय मला, गडबडीनं काम करायला गेलं बसलं गे, चटकाच बसला चपकून. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटावरी लय चटका बसला बाई, ठेवून या तुळशी माळ गळा कासे पितांबर, वेदशास्त्र उगारी बाह्य सदा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जे वेदू करी, वेदशास्त्रे उगारी बाह्य सदा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. आता काय करा, एक करा गेलं की एकच होतंय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जे वेद करी, वेदशास्त्र बाह्य सदा. ओम नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. चला मैत्रिणी, लय कामं बसलेत माझ्या आज. खूप लवकर उठले होते तरी सगळी क्लिनिंग झाली माझी. सकाळी उठलं ना, पण फरशा राहिल्या आता माझ्या, आता फरशा तर दुपारून 5च्या पुढून घेणार आहे मी.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः. आणि मैत्रिणी, हे गंध लावायचा मैत्रिणी, थंड राहतंय डोकं, शांत राहतंय. आणि कसं आहे माहिती आहे का, ह्या गंधाचा काय फायदा आहे? हे गंध लावला ना अकाळी मृत्यू जे असते, अपघाती मृत्यू, ते टळतंय मैत्रिणी. त्याच्यामुळं गंध लावायचा आहे सकाळी. पुन्हा काय थोडं हे झालं तर निघालं तर हरकत नाही, पण लावायचा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावी निर्वाण सुरवर वंदना. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदिन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेम लिंगनानंत पूजन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता तुम्ही, त्वमेव बंधू सखा त्वमेव, त्वमेव विद्या दडून त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रियाणां विद्यात्मनानां प्रकृती स्वभावे करोमि यज्ञं सकल परस्मै. अच्युतं केशवं राम नारायण हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. आमच्या सर्व यूट्यूब फॅमिलीला सुखात ठेव. चला मैत्रिणी, मग तुळशीला पाणी घालून येते. ज्यांना ज्यांना व्हिडिओ आवडत असतील मैत्रिणी, त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. तिथं लाईकचं बटन आहे, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माळ हे झाली विठ्ठल रुक्माईची, सगळी गोल फिरली, एकीकडेच गेली. चटका बसायची भीती वाटती, लई चटका बसला बाई. चला मैत्रिणी, मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.